मुंबईत काँग्रेस विरुद्ध भाजप वातावरण पेटण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे मुंबई अध्यक्ष गणेश पांडे यांच्यावर अज्ञातांनी आज हल्ला केला आहे आणि गुरुदास कामत यांच्या विरोधामुळे हा हल्ला असल्याची चिठ्ठी मिळाली आहे. भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे मुंबई अध्यक्ष गणेश पांडे यांच्या गाडीवर हल्ला झाला आहे. मुंबईतील सायन सर्कल परिसरातील 8 ते 10 अज्ञातांनी हा हल्ला केला आहे. यावरून आता भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. त्यामुळे या दोन्ही पक्षात पुन्हा एकदा जुंपण्याची शक्यता आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे आपल्या गाडीत होते. त्यावेळी 8 ते 10 जण अज्ञात लोक तिथे आले. गणेश पांडे यांच्या गाडीवर हल्ला केला. गुरुदास कामत यांच्या घराबाहेर निदर्शने केल्यामुळे हा हल्ला केल्याची चिठ्ठी हल्लेखोरांनी दगडात गुंडाळून ठेवली होती. काही दिवसापूर्वी गुरुदास कामतांच्या घराबाहेर भारतीय जनता पार्टीने आंदोलन केलं होतं.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.